पोपट वागे
आहा.
ती मामा सारखं वळ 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 करते, त्याचं काय करते?
ओ
आल्या आल्या बसता असं आहे काय? चालू कर की.
ओ सुरेश वाघे, हे तुमच्या दिवट्या भाऊजीला कपाळा का आहे का नाही म्हणले?
बर आता आता
हा, कपाळाला का आहे का नाही म्हणले?
लावू की, लाव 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 लाव.
लावू का? हे म्हणले लावू का आधी खंडू नानाचा.
काय लावतो आधी? ए खंडोबाचा भंडारा म्हण
आज खंडू खंडू नाना दारा धरायला गेलाय.
असा म्हणतोय, भंडारा लावायचा.
हे खंडेरायाचा भंडारा लाव, भंडारा भंडारा लाव.
हा
लगा लगा ते कुठं ओढीत नाही लागला अजून.
चांगला मोठा लेट लाव.
लाव.
हंगास बघ बर, ह्याच म्हणजे नवरदेव म्हणजे देव माणूस असतो, ह्याची अजिबात चेष्टा करायची नाही.
ओके. अरे फकड्या देव माणूस असतो म्हणले, चेष्टा करायची नाही म्हणले.
हा
ओ बुवा, हे राहिले की म्हणले तुमच्या मासधरीचं म्हणले.
अरे दुसरं लाव दे आले.
मासधरी मासधरी
ए गाबुड्या तोंडाच्या आई अंबाबाईचं कुकू लाव.
लावा
हंगास आणि जरा अँटेना फिरव जरा.
असं बघा बरं. आणते ना, थांबा आणते पुढे पुढे एक मिनिट थांबा, एक मिनिट.
हा आता बरोबर, आता बरोबर.
गोंधळ बुवा, ओ गोंधळ बुवा थांबा जरा, जरा थांबा.
हा लय टिकून
गोंधळ बुवा, हे झाला म्हणजे तुमच्या मातोसरीचा म्हणले.
असं काय?
आता हे म्हणजे ज्योतिबाचा गुलाव की म्हणले.
ए गुलाल म्हण, गु म्हणतो काय लागा?
गुलाल गुलाल ए लाव गुलाल.
असं का म्हणाचा? गुलाल लाव.
तुला बी दिसेना काय येणार?
त्याला बी एक दिसर दिसतंय.
त्याचा बी एक बल गेलाय,
हा
त्याचा बल गेला एक. ज्योती सौदागराच
चांग भले.
लई दिसना का होलाय के
हा लाव चांगला, भरपूर लाव चांगला. हा
ओ गोंधळ बुवा,
लगा ती बी गार बसतो ही माणूस काय करा ते.
आला का दोस्त आहे माझा ते. मग हे झाला म्हणजे तुमच्या ज्योतिबाचा गुलाल.
असं आहे काय? आता कसं काय दिसतोय बघ बरं नवर.
ओ गोंधळ बुवा थांबा, हे झाला म्हणजे तुमच्या ज्योतिबाचा गुलाल.
हा हा बर.
त्या काळ्या इट्याचा म्हणले.
ए
अरे त्या पंढरपूरचा, पंढरपूरचा
हा बुक्का म्हणते त्याला, बुक्का. हा हा बुक्का बी लाव.
बुका नाही होता का बुका? नाही गे बुका इथं नाही का? बरं नसू दे, चल बरं. आता चित्र कसं काय दिसतंय म्हणले?
आता काय नाही, एक
हा चित्र कसं काय दिसतंय म्हणले?
एकच नंबर दिसतोय.
अजून काय चित्र क्लिअर दिसत नाही म्हणले. आणि त्याने फिरू का?
फिरवा घ्या अँटेना,
लगेच फिरवतो.
फिरव.
ओके,
हंगास आता रानात मसोबा बसले आणि दिसायला लागला.
आता कसं काय दिसतंय म्हणले? लिंबाखालचा मस्त वाचल्यासारखं.
हा
तरी पण काय चित्र क्लिअर दिसेना म्हणले.
तरी टीव्ही क्लिअर नाहीच.
आणि त्यांना
आता रेंज येईल जरा, थांब जरा. हा अँटेना वाल्याशिवाय रेंज कशाला येते? एकच नंबर दिसला पाहिजे. नवरदेवला लय शांत दिसतो, देवाने बसला निवांत.
दिवट्या गोष्टी नाच करायचं नाही म्हणले.
आपला दाबून मारेल ते.
काय करा ते करा, तुम्हीच करा, म्हणजे काम आहे. बघ बरं आता हंगास
नाही आलायच नाही.
आता कसा अंठ्या नाही फिरायला बघ बोल.
हो गोंधळबुवा, काय देऊ म्हणले ह्याला खायला?
आ
काय देऊ म्हणले?
त्याला खायला होय
हळकुंड देऊ का सुपारी देऊ?
सुपारी द्या तर लिंबू द्या तिथल्या शेवट एखादा थोडं.
दात पडतो काय माझ्या मस्त.
हा लिंबू दिल्याशिवाय काय नाही ते.
खारीक देऊ का खारीक?
खारीक द्या.
हा
हा तोंडात धरायची. आई उदो उदो म्हणा,
उद्या उद्या म्हणतो काय?
हसून म्हणा.
आई उद्या उद्या उग उग
म्हणता का आई उदो उदो?
लिंबू नाही त्याला
शिवा म्हणला रे कोणी घ्या म्हणा.
म्हणा.
शिवा मामाचं म्हणता काय? ज्योतिबाचं चांग भले म्हणा.
ज्योतिबाचं चांग भले. चांगलं भजी म्हणतं का?
चांगलं भजे म्हणते. ए अजिबात चेष्टा करायची नाही त्याची.
हा चेष्टा करीन नाही.
हा मस्करी करायची
अरे काय एकच झालं म्हणले दुबी दुबी एकच झालं.
असं आहे म्हणता. आता कसं का दिसते नवरदेव बघा बरं.
ए नादच खोळा म्हणले.
हा
हा नादच खोळा म्हणले.
असं आहे काय?
ओ सुरज वाघे, आठ असे पण पोटात घाट नसावे म्हणले.
बरं होय की
ही तुमचा दिवट्या भाऊजी माझ्यावर जर नाही नाचला म्हणले.
ही ड्युटी भाऊजी आमचा नाही नाचला म्हणतो नाच.
अहो नाचला नाही नाचला त्याने म्हणले पाचशे रुपये द्यायचा म्हणले.
हा बरं,
हा त्यांना पाच कडक नाही देऊ म्हणले.
आणि नाचल्यावर काय करायचं? ए त्याच्यापेक्षा काय करा माहिती आहे?
ऐका तयारी विचारा काय करू म्हणले.
ती आपली मुरळी कुठे आहे?
हा हा
तिच्या कवळ्या हाताने म्हणावं भांडारा लाव म्हणा त्यांना. एकतर म्हणावं नाचायला तरी यावं लागेल,
नाहीतर म्हणले बक्षीस तर द्यावं लागेल म्हणले.
बक्षीस तर द्यायला. दोन्हीतनं कोणतं करता सांगा.
हा कुठलं दुईतलं पटतंय सांगा.
हा
ओके नाद खोळा म्हणले.
चला या नाचायला तरी या ना तर बक्षीस तर द्यायला लागेल म्हणून.
पाचशे एक रुपये तर द्यावा लागेल, नाही तर नाचाल तर यावं लागेल.
काय करता दोन्हीतनं?
उठ. हा हा वा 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 वा
हा कसं काय टीव्ही तिकडे बघा, तिकडे त्या म्हातारे माया हंगासा
नाद करा ना दिवट्या भाजीचा.
बघा टीव्ही कशी क्लिअर,
ए काढा बाबा.
टीव्ही कशी क्लिअर धावते. हा हा.